नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणली आम्ही छान अशी कोळंबी आणली आहे. बघा कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, धुवून साफ करून घेतली आहे. जो कोळंबीमध्ये दोरा असतो तो पण काढून घेतला आहे बघा. तर आता बघा आपण साहित्य बघूया. साहित्य बघा, अद्रक घेतले, लसूण घेतली, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतल्यात, इकडे घेतलाय पुदिना, एक मोठासा असा कांदा घेतलाय बघा, आणि एक घेतलाय मोठा टॅमॅटो. तर बघा अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि जो पुदिना घेतलाय हा मी बारीक वाटून घेणार आहे. तर बघा अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, पुदिना सगळं असं छान टाकून झालेलं आहे. आणि आता हे मस्त असं बारीक करून घेणार आहे. आज जाडं भरडं जास्त ठेवणार नाही आहे, हलकंसं बारीक करून घेणार आहे. तर बघा आपला हिरवा मसाला जो होता त्याच्यामध्ये मी पाणी अजिबात टाकलं नव्हतं, कोथिंबीर आणि पुदिना होता आणि त्याच्याबरोबर हे मस्त असं बारीक झालेलं आहे. जितकं आपल्याला बारीक पाहिजे तितकं ते बारीक झालेलं आहे. तर बघा जी कोळंबी घेतली ना त्या कोळंबीला हा आपला हिरवा मसाला आहे तो लावून घेते. चवीनुसार पण थोडंसं मीठ टाकते. त्याच्यानंतर बघा हळद टाकते, थोडंसं अगोळ टाकते म्हणजे कोकमाचा रस. मला ना बऱ्याच जणांनी विचारलं होतं की अगोळ म्हणजे काय, तर कोकमाचा रस असतो. आणि आता हे असं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. बघा हे जर मिक्सरला वाटलं असतं ना तर अगदी बारीक पेस्ट झाली असती, पण मला ती एकदम बारीक पेस्ट नको होती. आणि माझ्या लेकीला, माझ्या घरच्यांना आहे ना असं खरडलेलं प्रचंड आवडतं आणि ते चवीला सुद्धा अतिशय रुचकर लागतं. तर बघा हे असं छान लावून झालंय. तर आपण पुढच्या तयारीला सुरुवात करूया. तर बघा जो कांदा घेतलाय ना तो कांदा अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. तर तो बारीक कापून घेते.
कांदा बघा आपला बारीक असा कापून झालेला आहे. हा टॅमॅटो आहे ना, हा टॅमॅटो मी किसून घेतेय. टॅमॅटोची बघा पूर्ण साल मी करून घेतलेली आहे. अजिबात याच्यात टॅमॅटो आपला कुठेही राहिलेला नाहीये. असं व्यवस्थित घेतले बघा. थोडासा कुठे असेल तर तो असा काढून घ्यायचा आहे. तर बघा ही साल आता मी टाकून देणार आहे. तर बघा बेसिक साहित्य घेतलंय मी. इकडे घेतलंय अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि पुदिनाची केलेली पेस्ट, म्हणजे जे जाडं वाटण आहे ते. त्याच्यानंतर एक मोठा कांदा आहे तो कापून घेतलेला आहे. इकडे घेतली आहे लसूण, इकडे मी टॅमॅटोला किसून घेतलेला आहे बघा. आणि आजची recipe Shalaka all in one हे आपल्या घरगुती मसाल्यामध्ये बनवणार आहे. तर हा घरगुती मसाला घेते. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. बघा आज मी बनवते कोळंबी तवा मसाला, म्हणून मी ह्या तव्याचा वापर करते. तवा छान असा तापलेला आहे, तेल टाकते. तर बघा आपलं तेल असं मस्त तापून द्यायचंय. तेल छान तापलेलं आहे. आता जो बारीक केलेला कांदा आहे तो कांदा टाकते अगोदर. त्याचबरोबर बघा जी लसूण घेतली आहे ती लसूण टाकते. आणि कांदा आहे ना आपल्याला सोनेरी होईपर्यंत फ्राय करायचा आहे. तर बघा आपला हा कांदा असा छान लाल करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा आपला कांदा हलकासा लालसर होत आलेला आहे. तर आता जी अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि पुदिन्याचं वाटण केलेलं आहे ते वाटण टाकते मी याच्यामध्ये. आणि हे सुद्धा आपल्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचंय. तर बघा आपला अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची हे वाटण सुद्धा असं बारीक फ्राय छान झालेलं आहे. थोडीशी हळद टाकते. गॅसची फ्लेम तोपर्यंत स्लो ठेवते. मसाले टाकायचे आहेत. बघा शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो टाकते.
आपल्याला आपला घरगुती मसाला सुद्धा त्या मसाल्यामध्ये असा छान फ्राय करून घ्यायचा आहे. मग आपला मसाला असा छान फ्राय झालाय. तर बघा, टॅमॅटोची पेस्ट म्हणजे जी प्युरी करून घेतली होती मी किसून, ती टाकलेली आहे. आणि आता आपल्याला हा मसाला असा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा, आपला मसाला असा छान फ्राय झालाय. तर बघा, इतका खमंग मसाला फ्राय झालाय आपला. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला थंड पाण्याचा वापर न करता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर पाटा धुवून जे पाणी निघालं होतं त्याच्यात थोडंसं पाणी टाकून असं मी पाणी गरम केलेलं आहे. मग जितकं आपल्याला लागणार आहे पाणी तितकंच आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. बघा, चवीनुसार पण थोडंसं कमी मीठ टाकते कारण कोळंबीला मीठ लावलेलं आहे. तर बघा, इतका खमंग सुगंध सुटलेला आहे. आपलं तेल सुद्धा बघा असं बाजूला झालेलं आहे. कोळंबी जी मॅरिनेट करून घेतलेली आहे ना ती आता कोळंबी मी मसाल्यामध्ये टाकते. बघा, आज मी काही कोळंबी फ्राय वगैरे करून घेतलेली नाहीये, फक्त आपण अशी छान मॅरिनेट केली होती. आता ही त्या मसाल्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण कोळंबी आपली कच्ची आहे, पण मच्छी शिजायला फार वेळ लागत नाही. कोळंबी बघा आपली मसाल्यात अशी छान मिक्स झाली. एक 3 ते 4 मिनिटं आपण तिला छान अशी शिजवून देणार आहोत. तर बघा, वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकून छान अशी कोळंबी शिजवून देते. तर बघा, आता आपली कोळंबी आपण थोडंसं हलकं फिरून घेऊया. बघा, कोळंबी आपली अशी छान शिजत आलेली आहे. कोळंबीचा आकार बघा छोटा झालेला आहे आता. तर बघा, आपला मसाला पण असा छान थपथपीत झालेला आहे. मी बटर घेतलं होतं आणि छान ते असं गरम करून घेतले. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता हा तडका असा छान कोळंबीला देणार आहे.
तर बघा, असं छान बटरचा तडकासुद्धा दिलेला आहे आणि आता एक फक्त 2 ते 3 मिनटं ठेवून देणार आहे. तर बघा, आपला कोळंबी तवा मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद करते. आणि बघा, वरून थोडीशी अशी कोथिंबीर. मित्रांनो, ही बनवलेली कोळंबी तवा मसाला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या घरी बनवून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवा. आणि हो, एक लाईक तर नक्की करा बरं का. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.